शुभप्रभात. आर्वी माय प्रिन्सेस चॅनल ती मंडळी सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, तुम्ही कसे आहात? सगळे ब्लॉग बघताय ना मंडळी? तर मंडळी, सकाळी सकाळी बघा मी आता चाललेलो आहे बाहेर, म्हणजे की आरवीला आता आणून सोडलेलं आहे घरी. तर मी थोडंसं काम असल्यामुळे थोडंसं बाहेर चाललेलो आहे. तोपर्यंत मंडळी तुम्ही गावाकडला ब्लॉग बघा, मम्मी पप्पाचं काय चाललेलं आहे तुम्ही ब्लॉगमध्ये एकदम व्यवस्थित बघा. कोणतीही कमेंट असेल तर मंडळी लगेचच कमेंट करू शकता. मंडळी वाजलेले आहेत सकाळच्या 8, तर मी आता निघालेलो आहे सकाळ सकाळी, बघू शकता मंडळी. तर मंडळी आता मी निघालेलो आहे. तर आता मी माघारी येईपर्यंत मंडळी तुम्ही गावाकडला ब्लॉग म्हणजे कल्पना आजी मम्मीचा माझ्या ब्लॉग चालू करतोय मी, तर तुम्ही व्यवस्थित बघा.
आता डाळ करायची आहे बघा. ही पाणी ठेवलं होतं दुपारी, गरम पाणी झाल्याशिवाय हरभरा पाण्यात टाकायचं नाही बघा. मी आता तासभर झालं पाण्यात टाकलाय हरभरा. हे बघा ही हरभरा कसा फुगलाय बघा. हे बघा ही कसा हरभरा फुगलाय बघा. मी पाच सहा पायल्या पाण्यात टाकलाय, 2-3 टपात. हे बघा ही बादलीत टाकलाय बघा, ही एवढा पोत्यात टाकलाय बघा. हे बघा आता पोत्यात गुंडाळून रातभर ठेवायचा, हरभरा फुगतो. एखादा ही राहिला तर कच्चा ती फुगून जातो रात्रभर. मग लय फुगवली का डाळ कशी होती, अशी खोलगट पडत असती. म्हणून थोड्याच वेळ भिजू घालायचा, एक तासाच्या आत काढायचंच आपण लगे हरभरं. कोमटी पाणी असते ना त्यामुळं. मग आपण काय जात्यावर घरगुती गिरण असत्या, जाता असते पहिल्या जुन्या पद्धतीचं, त्या जात्यावर भरडू शकतं, नाही गिरणीतून भरडू शकतं. ज्याच्यात कुणाची कशी काय पद्धत आहे तसं त्यांनी करायचं. आम्ही तर गिरणीवरनं भरडून आणतोय बघा. डाळ लय आम्हाला लागत्या, एक क्विंटल भरायची मी डाळ करत असते बघा वर्षाला. लेकीसनी द्यायचं, आम्हाला ठेवायचं, लेका सुनासनी द्यायचं, म्हणून आम्हाला डाळ लय लागते भरपूर. हे बघा ही मी एवढं हरभरं ठिक्यात काढून ठेवते बघा भरून, रात्रभर फुगते, चांगलं डाळ होती. मग डाळ चांगली झाली का तुम्हाला भरडून आणल्यावर दाखवती, मस्त पाकी डाळ होत्या बघा. या बघायला डाळ, यानंतर तुम्ही पण सांगा डाळ कशी आहे माझी. हे बघा काल पाण्यात टाकलं होतं हरभरं, आज वाळू घातलं. डाळ करायचे बघा, 2 दिवस वाळवायला लागते. तर आज वाळू घातले तर उद्या दिवस एक वाळवायला लागते, मग डाळ करून आणायची गिरणीवरनं. हे बघा ही हरभरं किती छान वाळल्यात बघा. हे बघा, हे बघा हे असं मोठं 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 हरभरं, हे बघा किती छान वाळल्यात बघा. असलं हरभरं पाहिजे बघा असं. मग असं वाळल्यात पण असं टोपणं निघते ती बघा, निघली का?
तर मंडळी बघू शकता, दीदी पण माझ्या आलेले आहे पुण्यावरून. तर बघू शकता, मम्मीला मदत करून परत रिटर्न जाणार आहे.
आज दिवसाचं काम किती झालंय मी सांगते बघा आता. हे बघा, मी आज कुरड्या घातलेल्या आहेत. कुरड्या घातलेल्या बघा, कुरड्या काढून ठेवून फॅन खाली ठेवलेल्या बघा. हे बघा, ही कसला कलर आहे बघा. हे बघा, केसरी कलर आहे बघा, किती छान आहे. असा कलर तुम्ही घालून कुरड्या किती मस्त झालेल्या बघा. खपली गव्हाच्या द्या, खपली गहू 3 दिवस भिजू घालून तिसरी दिवशी चीक काढून हे बघा चौथी दिवशी केलेल्या आहे त्या कुरड्या. हे बघा, ही जिलेबी कलर आहे बघा. हे बघा, ही जिलेबी कलर आहे बघा. हे बघा, ही केसरी कलर आहे. हे बघा, ही केसरी किती छान दिसतोय बघा, मस्त बाकी. हे बघा, ही 2 पाट्या झाल्या कलरच्या. हे बघा, ही सफेद पाटी आहे बघा. हे बघा, ही किती मस्त आहे त्या कुरड्या अशा. तुम्ही पण कुरड्या घालायला शिका. चीक काढून कुरडी छान होती, मस्त बाकी खुसखुशीत होती. उद्या 2 दिवस कुरडे वाळवा आणि मग वाळूल्या का तळा, तळून खाऊन खुसखुशीत बघा, मग छान मस्त आहे कुरड्या. या कुरड्या खायला.
तर मंडळी घरातली कामं सगळे उरकून पप्पा मम्मी संध्याकाळ झालेली आहे खूप. तर आता पुण्याला निघणार आहेत, कारण थोडंसं काम आहे त्याच्यामुळे निघालेले आहेत.
बसवलेला आहे पुतळा.
तर मंडळी बघू शकता, आता गाडी भेटलेली आहे सक्सेसफुली. तर बघूया आता किती वेळ गाडी थांबते.
सगळी लोक उतरून गेली ती जेवण करण्यासाठी. बघा, ही प्रेमाचा चहा ही सुद्धा दिसतोय बघा. हे बघा. आणि चहा आणून पेलो. तेव्हा ही माणसं आता जेवण करून आलेली. 5-10 मिनिटातच आता गाडी हलणार आहे बघा. ही सगळी माणसं जेवण करून आलेली. आम्ही काही गेलो नाही, आम्हाला जेवणाला नाही म्हणून आम्ही गेलो नाही, भूक नाही म्हणून गेलो नाही. जेवण करून आली बघा माणसं सगळी.
ST bus म्हणल्यानंतर मंडळी तुफान गर्दी असतेच आणि इथं पण गर्दी बघा की.
ही आजी आली बघा जेवण.
तर मंडळी आता ST जे आहे ते हललेले आहे, म्हणजे की इथं जेवणासाठी मध्यंतरी थांबलेली होती.
हे बघा, एसटी आणलेले आहे बघा. आता आम्ही कशी दोघं बसलेलो आहे. एसटी हल्ली. अध्यक्ष कसं बघते बघा इथे. हो अध्यक्ष कसे बघायला लागले.
तर मंडळी सगळ्यात भारी म्हणजे सीन असा आहे की पप्पाला व्हिडिओ जे काय करते ते माहीतच नसतं. पप्पा त्यांच्या त्यांच्याच नादात असतात आणि मम्मी थोडंसं व्हिडिओ बनवते कधीतरी कुठंतरी. तर बघू शकता पप्पा आमचे बघून हसायला लागलेले आहेत, त्यांना काही समजत नाही आहे की व्हिडिओ करते आणि कुठे टाकते आणि काय होतं माहीतच नाही आहे.
हॉटेल कसं आहे बघा, मस्त पैकी हॉटेल आहे बघा. मग इथे बस उभा राहिले, त्या सगळ्या बस इथं थांबत्या त्या बघा. नाही बघा, ही कसं दिसत नाही बघा. हे बघा, ही कसं आहे बघा, छान आहे बघा हॉटेल मस्त.
तर कुर्डवाडीपर्यंत मंडळी बघू शकता बसने जावं लागतं आणि आता रेल्वेत बसणार आहेत.
ट्रेनमध्ये सारखा भेळवाला बघा, हे बघा, हे मिस्टर कसं बघतात, भेळ घ्यायची.
तर आता बघू शकता मम्मी आणि पप्पा दोघे पण बसलेले आहेत ट्रेनमध्ये. तर आता इथून तुम्हाला माहीतच आहे, डायरेक्ट उद्या सकाळी पुण्यामध्ये पोचतं.
आणि हो आता पुण्याला आलोय. दुपारी जेवण केले, सकाळी जेवण केलं, दुपारी जेवण केलं. आता 4-5 वाजता आम्ही ऊसाचा रस घ्यायला लागलेला आहे बघा. ऊसाचा रस घेतलेला आहे. पेलेलं संपलं बी गट्ट दिवशी गेलेलं आहे बघा. मी आता रस प्यायला लागलेले आहे बघा.
तर आता बघा दोघं पण रस वगैरे प्यायला आलेले आहेत, कारण सकाळ सकाळी पोचल्यामुळं ना दुसरं काहीच मिळत नसतं. नाश्ता वगैरे असतो, पण रस पिल्यानंतर थोडंसं व्यवस्थित वाटतं आणि फ्रेश. तर मला पप्पाकडे बघून हसू यायला लागलेलं आहे, कारण पप्पाला व्हिडिओचं काहीच माहीत नाही. मम्मीच फक्त व्हिडिओ करते आणि पप्पा एकदम रिलॅक्स त्यांच्या त्यांच्या नादात बसलेले आहेत. तर बघू शकता खूप दमल्यामुळं सकाळी सकाळी पहिला रस पित आहेत पप्पा मम्मी. तर काम वगैरे सगळं पुण्यामधलं झालेलं आहे. तर लगेचच संध्याकाळी म्हणजे इव्हिनिंग व्हायच्या टायमिंगलाच रेल्वे पकडलेले आहे पुणे स्टेशनवरून. तर आता चाललेले आहेत गावाकडे.
पण चार ही पेरू विकायला आलेली आहे शेतकऱ्याची मालकीण.
मंडळी, आता रेल्वेतला प्रवास म्हटल्यानंतर तुम्हाला माहीतच असेल, तर त्यांच्या गप्पा आजूबाजूला सगळ्या रंगलेल्या असतात. तर आमचे पप्पा मम्मी तर सर्वांशी डब्यामध्ये बोलतात. तर तुम्ही बघितलंच असेल, तर पेरू विकायला मावशी ज्या आलेल्या आहेत, तर त्या पेरू सॅम्पलसाठी थोडा देऊन घ्याच म्हणायला लागलेल्या आहेत. तर ते चाललेलं आहे.
हे मावशी कशी पेरू विकायला आले ते बघा. आम्ही आता आलो बघा कुर्डवाडीच्या जवळ आसपास. आम्हाला कुर्डवाडीत गेल्यावर दाखवते. गाव आम्ही पुण्याला गेलो होतो, आले माघारी. काय तर कामानिमित्त आम्ही गेलो होतो बघा. कामानिमित्त गेलो होतो म्हणून आम्ही आलेलो.
तर मंडळी, रेल्वेचाच प्रवास हा असा एकमेव प्रवास आहे, तिथं खूप लोक बोलायला वगैरे भेटतात. त्याच्यानंतर हा प्रवास जो आहे तो एकदम सिक्युअर मानला जातो, कारण बस आणि ट्रॅव्हलपेक्षा एकदम चांगला आहे. तर आता बघू शकता मंडळी, कुर्डवाडीमध्ये उतरलेले आहेत पप्पा मम्मी. आता इथून उतरल्यानंतर जी ट्रेन आहे ती कोल्हापूर साईडला नसते शक्यतो, इथं आता नाहीच आहे, यांना भेटलेलीच नाही आहे. तर चालत जावं लागतं बस स्टॉपला. तर बस स्टॉपला मम्मी पप्पा चालत चाललेले आहेत.
मी दिसते का बघा, तुम्हाला सांगा, हाय करा. मी दिसत नाही अंधारात.
कुर्डवाडीचं कोणी असेल तर त्यांना लक्षात आलंच असेल रात्री कसं असतं. तर इथं बघू शकता हे जे आहे ते
बारके पळीनच काय करायचं? अव हे नाही करा अनिता.
व्हिडिओ करायचं ना आमचं आमचं वाकडे.
अनिता करा चांगलं भातुडे. हा पळीन थोडं थोडं टाकायची, भरून घ्यायचं नाही आपण. त्याला काय असते विशेष सांगा बरं. हे बघा अनितानं आमच्या भातुड्या केले ते बघा, पांढऱ्या जिलेबी कलर केलाय. हे बघा इथं केसरी कलर थोडा केलाय. किती छान अनितानं भातुड्या केले त्या बघा मस्तपैकी तांदळाची. त्या तांदळाच्या तांदूळ सुद्धा अनितानं आमच्या भिजू घातले नाही बघा, तासभर भिजू घातले, लगे बारीक केले, सकाळ उठून लगे भातुड्याच तयार केल्या अनितानं. हा अनिता अशी एवढी हुशार आहे बघा. अनिताचं पण शिका तुम्ही, अनिताचं शिका.
बायकांनी बघितल्यावर म्हणते बरी आणि येते माझ्याकडे परत.
अनिताची भातुड्या करायला शिका, परत तळून खायला देते बघा. या खायला अनिताकडे भातुड्या तळल्यावर.
तर मंडळी आज तुम्हाला एकदम भारी मी दाखवणार आहे काहीतरी. मम्मीचं आवडतं जे गाणं आहे तर मम्मीला मी म्हणलेलं एकदा. तर मम्मीला इथं चान्स भेटल्यानंतर मम्मीने गाणं म्हणजे भरपूर टाईम होता, पप्पा कामाला गेलेले आहेत आणि मम्मी गाडीमध्येच थांबलेले आहेत. तर बघू शकता मंडळी आता मम्मी गाणं म्हणत आहे.
एकादस इटुरायाच्या रावळात सोडली एकादस, इटुरायाच्या रावळात सोडली एकादशी. दारी लावली तुळस, दारी लावली तुळस, सोन्याच्या कुंडीत दारी लावली तुळस. इटुरायाच्या रावळात सोडली एकादशी. इटुराया.
मंडळी मला तर ब्लॉग आवडला, तुम्हाला कसा वाटला मम्मीचा ब्लॉग कमेंट करा.